नमस्कार, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. कृषी विभाग, महाराष्ट्र शासन कृषी विभागाकडून जी सरळ सेवा भरतीसाठीची जाहिरात देण्यात आलेली होती, त्यासाठी परीक्षासुद्धा घेण्यात आलेली होती. त्याबद्दलचा जो फायनल निकाल आहे त्याबद्दल उमेदवार जे वाट पाहत आहेत त्यांच्यासाठी महत्त्वाची अपडेट देण्यात आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे प्रसिद्धीपत्रक जारी करण्यात आलेलं आहे कृषी सेवक पदभरतीच्या निकालाबाबतचे प्रसिद्धीपत्रक, याच्याबद्दलची महत्त्वाची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर इथे पाहू शकता, जे अधिकृत प्रसिद्धीपत्रक जारी करण्यात आलेलं आहे कृषी विभागाकडून प्रसिद्धीपत्रक आहे. तर याच्यामध्ये याच्यानुसार प्रसिद्धीपत्रकामध्ये म्हटण्यात आलेले आहे की I B P S संस्थेमार्फत सोळा आणि एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कृषी आयुक्तालयाच्या अधीनस्थ कार्यालयातील विभागीय कृषी सहसंचालक सर्व यांच्या आस्थापनेवरील कृषी सेवक पदासाठी भरती प्रक्रिया झाली होती. त्याबाबत अद्यापही निकाल न लागल्यामुळे उमेदवारांकडून सातत्याने विचारणा होत आहे. तरी या प्रसिद्धीपत्रकाद्वारे कळवण्यात येते की याबाबत कृषी आयुक्तालय स्तरावरून निकालाबाबत I B P S संस्थेकडे सतत पाठपुरावा सुरू आहे. यास्तव निकाल प्राप्त होताच संबंधित विभागास्तरावरून प्रसिद्ध करण्यात येईल. याचाच अर्थ जो निकाल आहे, फायनल निकाल जो आहे तो लावण्यासाठी प्रयत्न चालू आहेत. I B P एसकडून लवकरात लवकर जो निकाल जो आहे, फायनल निकाल, तो जारी केला जाईल. ही महत्त्वाची माहिती प्रसिद्धीपत्रक जे आहे कृषी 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 विभागाकडून जारी करण्यात आलेलं आहे. त्याच पद्धतीने लवकरच जो निकाल आहे येत्या पंधरा ते वीस दिवसामध्ये कृषी सेवक पदासाठीचा तो जारी करण्यात येईल. त्याचबरोबर आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी आमच्या नोकर भरतीच्या व्हॉट्सअप चॅनल आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. त्याचबरोबर नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.